हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
आज पंधरा ऑगस्ट देशाचा स्वतंत्रता दिवस, त्या निमित्ताने आपण या ठिकाणी कासने गावात जमलेलो आहोत. आणि खरोखर पंधरा ऑगस्टला जो कार्यक्रम असायला हवा तसा कार्यक्रम या ठिकाणी आहे. विद्यार्थ्यांचा सन्मान, गुणवंतांचा सन्मान हे कार्यक्रम झाले पाहिजे. समाजामध्ये जर काही आपल्याला कोणाला मार्गदर्शक तत्व दाखवायचे असतील तर हे असे सन्मान व्हायला पाहिजेत. असे कार्यक्रम करणारी जी मंडळी आहे त्यांना प्रोत्साहन मिळायला पाहिजे. सन एकोणीसशे पंच्याऐंशी साली मी माझ्या गावातून शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम सुरू केला. आज ज्यांना मी त्यावेळेला शालेय साहित्य दिले त्याच्यातून किमान पन्नास टक्के विद्यार्थी अशा जागेवर पोहोचला की ते सगळे कार्यक्रम आज करतायत. आनंद एवढाच आहे की माझी आर्थिक परिस्थिती नसताना सुद्धा मी जे पेरलं ते आज उगवलेलं आहे आणि त्याचं समाधान वाटतं. भास्कर भोईर साहेबांनी माझं नाव टाकून पत्रिका पाठवली, मग नंतर मला सांगितलं की कार्यक्रमाला यायचं आहे. मी त्यांना कार्यक्रमाला बोलवतो, म्हणजे इथे येणे मी क्रमप्राप्त होतोय. आणि दुसरी गोष्ट, कासने गावाशी जे काही नाळ जोडलेले आहे तर प्रत्येक कार्यक्रमाला म्हणजे वेगवेगळ्या कार्यकर्त्याचा आग्रह एवढा मनापासून असतं. त्यात खरं म्हणजे मी माझ्या ड्रायव्हरला आठ वाजता बोलवलं होतं की इथं लवकर पोहोचलं पाहिजे, मग लवकर इथून सुट्टी घ्यायची होती. ड्रायव्हर आठ वाजता बरोबर आला, पण मी आठ वाजता उठलो आणि त्याच्यात सगळी ट्रॅफिक लागत गेली. मी बेचैन होतो सतत, कारण सतत फोन येत होते आणि लहान मुलं असतात, यांची थांबण्याची एक कपॅसिटी असते, तोपर्यंत थांबतात आणि त्यांची वेळ निघून गेली की मग कोणी काय बोललं ते सारखं टाळ्या वाजवत, मग आपण समजायचं की ते कंटाळलेले आहेत. तर आज या ठिकाणी हा जो काही सन्मान होतोय, खरोखर राजकारणामध्ये आज काही बोलावं अशी परिस्थिती राहिली नाही. माझे मित्र गणपत पाटील साहेब इथं आहेत, माझ्या पक्षाचे कार्यकर्ते सगळे आहेत, परंतु आज राजकारणाची एकदम परिसीमा होऊन गेलेली आहे. त्यामुळे ह्या समाजकारणामध्ये जर कोणी काही करत असेल तर त्या गोष्टीचा आनंद वाटतो.
आज तुम्ही ज्या गुण ज्या गुण गुणवंतांना तुम्ही सन्मान केला, त्यांना म्हणजे प्रोत्साहन दिलं, या प्रोत्साहनाची गरज आहे. आणि ज्या गुणवंतांची तुम्ही नस ओळखली की मोठी पुढे काहीतरी करू शकतील, त्याचीही गरज आहे. कारण कोणी काही चांगलं काम केल्यानंतर त्याच्या पाठीवर जर शाबासकीची थाप नसेल तर त्या माणसाला वाटतं की आपण एवढं करून सुद्धा एका माणसाने, आता ते आपल्याला युट्यूबवर सांगतात नाही का, एवढं मोठं काम केलं पण एक पण लाईक नाही. तर खरं म्हणजे लाईक करण्याच्या लाईकच नसतं. पण ही जे लोकांची कामं आहेत ती खरोखर म्हणजे प्रोत्साहन देण्यासारखी आहेत. ज्यांनी चांगले केले त्यांना चांगलं बोलण्यासारखे आहे. एक तुम्हाला उदाहरण सांगेन, छत्रपती शिवरायांच्या काळामधलं उदाहरण आहे. आणि शिवराय असेच स्वराज्यामध्ये फिरत असताना एका गावामध्ये गेले. त्या गावामध्ये लहान मुलांचा खेळ चाललेला होता. त्या खेळामध्ये एक मुलगा बसायचा, त्याच्या डोक्यावर एक नाणं आणि एक लिंबू ठेवलं जायचं. दुसरा मुलगा लांबून यायचा, हातामध्ये दानपट्टा होता. एका फटक्याने त्या डोक्यावरचं नाणं उडवायचं आणि लिंबू तसंच राहायचं. महाराजांनी ही घटना बघितली. अरे हे तर म्हणजे आश्चर्य आहे, लहान मुलं आहे. एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा हा असा प्रकार बघितल्यानंतर महाराज घोड्यावरून उतरून गेले. तिथे विचारलं, बाळ तुझं नाव काय? तर म्हटलं माझं नाव जीवा महाला. जीवा महालाच्या घरी महाराज गेले आणि जीवा महालाच्या कुटुंबियाला त्यांनी विनंती केली की तुमचं मूल आमच्या स्वराज्यासाठी द्या. आणि जीवा महालाला म्हणजे आपल्या सैन्यामध्ये दाखल केलं. पुढे जे त्यांनी जे काही बुद्धिमत्ता चालवली होती महाराजांनी, पुढे ज्या वेळेला म्हणजे अफजल खानाला आणि प्रतापगडाच्या माचीवर अफजल खानांची आणि शिवाजीराजांची भेट ठरली. त्यावेळेला म्हणजे खूप प्रयत्न केले महाराजांनी की मी कमजोर आहे, मी अशक्त आहे, मी तुमच्या समोर येऊ शकत नाही, असे वेगवेगळे प्रकार त्यांना सांगून त्यांनी महाराजांना त्या प्रतापगडाच्या पायथ्यापाशी बोलवले. खान मनामध्ये खुश होता की हा पाड का चुवा मला घाबरलेला आहे. आणि नियम आणि अटी ठरल्या की त्या म्हणजे याच्यामध्ये तंबूमध्ये जाण्यासाठी तुमची दहा माणसं असतील, माझी दहा माणसं असतील. तंबूमध्ये फक्त खान आणि शिवाजी महाराज अशी दोनच माणसं राहतील, त्याचं सगळं ठरलं. आणि मग खाली गेल्यानंतर खानाच्या बरोबर आणखी तीन माणसं आली. त्यांनी सांगितलं नाही, आपले असे अट ठरलेले आहे की तुम्ही एकटे मी एकटे, आपण एकमेकाला भेटू, कारण आपल्याला हे सगळं समेट करायचं आहे. खानाने ती माणसं बाजूला ठेवली. महाराजांच्या सोबत असलेले दहाच्या दहा माणसं म्हणजे प्रशिक्षित केलेली, शिकवलेली गेली.
इशारे काय होते, खुणा काय होत्या, हे सर्व ठरलेलं होतं. आणि ज्या वेळेला महाराजांनी अफजल खान एकमेकाला भेटले, अफजल खानाच्या मनामध्ये कपट कारस्थान होतं. त्यांनी महाराजांना मिठीत घेतलं आणि त्यांच्या कुशीवर कटारीने वार केला. हे अपेक्षित होतं, हे महाराजांना अपेक्षित होतं की असं काहीतरी होणार आहे. कटारीने वार केल्यानंतर तो वार चिलखतीवर लागला, काही उपयोग झाला नाही. आणि एवढ्यात खानाने म्हणजे चपळाईने आपला बिचवा काढला आणि महाराजांच्या डोक्यावर मारला. डोक्यामध्ये सुद्धा शिरस्त्राण होतं, काही फरक पडला नाही. आणि एवढ्या या सगळ्या झटापटीमध्ये महाराजांनी आपली वाघनखं काढली आणि खानाच्या पोटात रोपली. खान म्हणजे कोथळा बाहेर आल्यानंतर तोबा तोबा म्हणून इकडे तिकडे सैरावैरा धावू लागला. आणि मग लक्षात आलं की आता म्हणजे खानाचा आवाज आला ना की काहीतरी घडलेलं आहे म्हणून. आणि म्हणून जो सय्यद बंडा होता तो सय्यद बंडा धावत आला आणि त्यांनी महाराजांवर वार केला. पण सय्यद बंडाचा वार हा जीवा महाला जो महाराजांचा अंगरक्षक होता त्यांनी वरच्या वरती त्याचा हात उडवला, तर तो सय्यद बंडाचा हात तलवारीसहित बाजूला पडला. हे सगळं घडलं, खान मारला गेला. सगळी मंडळी ठरलं होतं की प्रकरण संपल्यानंतर ताबडतोब सगळ्यांनी गडावर यायचं, प्रतापगडावर. तिकडे गेल्यानंतर महाराज मोजतात माणसं किती, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, अरे आम्ही दहा जण गेलो होतो, एक कुठं राहिला, एक कुठं राहिला म्हणून महाराज बघतात तर संभाजी कावजी सोबत होता. त्यांनी महाराजांचं मुंडकं याचं शाही आपल्या अफजल खानाचं मुंडकं कापलं आणि असं केसाला पकडून तो घेत येत होता. महाराज बोलले काय तू मागे का राहिला? नाही महाराज, तुम्ही खानाला मारला होता पण मेलाय का नाही मेला खात्री नव्हती म्हणून मुंडकंच कापून काढलं त्याचं. महाराजांना दुःख असं वाटत होतं की माझा नववा माणूस जर गेला असेल किंवा तो जर मारला गेला तर त्याची आई काय बोलेल की जिजाऊनी तिच्या मुलाच्या रक्षणासाठी माझ्या मुलाचा बळी दिला. एवढं म्हणजे माणसांच्या मनामधला विचार करणारा राजा तो आपला तुमचा सगळ्यांचा राजा शिवाजी राजा. आणि म्हणून शिवाजी राजाच्या आजही काही गोष्टींचा गनिमी कावा आजही बाहेरच्या देशामध्ये ज्यांच्यावर संशोधन चालू आहे की गनिमी कावा कसा होता, काय होता, हे आपण फार काही आपण मनावर घेतलेलं नाही, परंतु जगामध्ये ह्या गोष्टींची दखल घेतली जाते.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.